कविता Kawita's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मुगाचं वरण. मुगाची डाळ एक वाटी स्वच्छ धुवून या डेचकीमध्ये एक टोमॅटो तांब्या भरून पाणी टाकून अशी छान शिजवून घेतलेली आहे. चला तर पाहूया मुगाच्या वरणाची रेसिपी. चला तर मग आता हे आपण उतरून घेऊया आणि ते पातेलं ठेवूया, याच्यात तडका बनवूया. आता आपण हे जे हळद, मीठ आणि तिखट त्याच्यात टाकून घेऊया. आणि याला मिक्स करून घेऊया. पाहूया 2 मिनिटांनी. चला तर आपण तडका पाहूया. 2 चमचे तेल टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता पण टाकूया. आधी मोहरी टाकू 1 चमचा, जिरं टाकू 1 चमचा आणि जे हा आपला लसूण आहे ना, 5-6 पाकळ्या हा वाला कुटून घेतलेला, असा मोठा मोठा कुटलाय, छान चव येते आपल्या वरणाला. आता लाल होईपर्यंत फ्राय करून घेऊया. हे पहा, थोडीशी कोथिंबीर पण टाकूया आणि आपल्याला थोडंसं गरम पाणी पण लागेल. आपल्याला जसं पाहिजे तसं करू शकतो. घट्ट करायचं असेल तर आपण पाणी नाही टाकायचं. माझ्या मुगाच्या वरणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, खूप छान आलेलं आहे, खमंग खमंग वास येत आहे. आता थोडासा कांदा पण टाकूया, म्हणजे आपलं वरण छान होईल. हे पहा, आता आपण तडका टाकून घेतोय. 2 मिनिटं लगेच झाकून घ्यायचं, म्हणजे आपलं वरण छान होते. आता जे बाकीचं आहे ना ते पण टाकून घेऊया. याला आता 2 मिनिटं आपण झाकून ठेवून शिजवून घेऊया. पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, आपण थोडंसं हे गरम पाणी पण टाकून घेऊया. आणि आता आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची. 2 मिनिटं फास्ट गॅस करून शिजवून घेऊया. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते mugache Varan. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहूया 2 मिनिटांनं वरणाला उकळी आल्यावर. हे पहा, आता आपल्या वरणाला छान उकळी आली आहे. ह्याच्यावर असं कोथिंबीर टाकून घ्यायचं.
आणि थोडंसं हलवून घ्यायचं. हे पहा, खूप छान झालंय आपलं मुगाचं वरण. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करून सांगा कसं झालंय आमचं मुगाचं वरण. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.
काकूची वरणची रेसिपी लाईक मला माहीत नाही. शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ धन्यवाद, धन्यवाद.
पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.